जगदगुरू प्रोजेक्टस् निर्मित रघुजीनगर, जिथे उगवता सूर्य दर्शन आणि मावळतीचा आनंद देतो, अशा निसर्गरम्य परिसरात जगदगुरू प्रोजेक्टस् घेऊन आले आहेत 100 गुंठ्यांचा भव्य प्रकल्प म्हणजेच रघुजीनगर. हा प्रकल्प मोठी पंचतारांकित सुपा MIDC लगत असून आपल्या बजेटमध्येच 2 आणि 2.5 आणि 4 गुंठ्यांचे प्लॉट्स उपलब्ध आहेत. प्रकल्पाची वैशिष्ट्ये: औद्योगिक वसाहतीलगत भव्य 100 गुंठ्यांचा क्लिअर टायटल असणाऱ्या या प्रकल्पात प्लॉट रचना वास्तुशास्त्राप्रमाणे करण्यात आली आहे. औद्योगिक वसाहतीपासून प्रकल्पापर्यंत जाण्यासाठी भव्य असा 60 फूट रुंदीचा रस्ता आहे. या प्रकल्पाअंतर्गत एंट्री करताच 30 फूट आणि 20 फूट असे प्रशस्त डांबरी रस्ता होणार असून स्ट्रीट लाईटची सोय, लाईटची सोय, पाण्याची सोय तसेच प्रकल्पात सांडपाण्यासाठी ड्रेनेज लाईनची व्यवस्था करण्यात येणार आहे. प्रत्येक प्लॉटसाठी स्वतंत्र रस्ता पाहायला मिळतो. या प्रकल्पापासून ऐतिहासिक आणि प्राचीन श्री क्षेत्र खंडेश्वर देवस्थान मंदिर आपधुप अगदी जवळच्या अंतरावर असून नामांकित वरुण बेव्हरेजेस, मिंडा, मायडिया, कॅरियर कंपन्या अगदी हाकेच्या अंतरावर आहेत. या प्रकल्पापासून सुपा बस स्थानक अवघ्या 5 किलोमीटरच्या अंतरावर, तर पुणे नगर हायवे, मसने फाटा आणि श्री समर्थ इंजिनियर कॉलेज फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. चला तर मग आजच रघुजीनगरला भेट द्या आणि हवेशीर प्रदूषणमुक्त वातावरणातील निसर्गरम्य ठिकाणी आपला प्लॉट बुक करा. प्रोजेक्टला भेट देण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप लिंक दिली आहे. साईट पत्ता: रघुजीनगर, गट नंबर 212, मिंडा कंपनी समोरचा MIDC ते आपधूत रस्ता, आपधूत, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क श्री अजय साठे, 9764977775. धन्यवाद.